नमस्कार, मी सुधाकर नातू. सोशल मीडिया आजकाल आपले जीवनाचे एक अंग झाले आहे. त्या वाचून आपला दिवस कधीही जात नाही. इतकी त्याची सवय झाली आहे की एखाद्या दिवशी जर कनेक्शन नसले अथवा आपल्याला काही कॉन्टॅक्ट करायचं असलं, संदेश पाठवायचे असले, तर जर कनेक्शन मिळालं नाही तर जीव अस्वस्थ होतो. अधूनमधून व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर वा इतर कुठे तुम्ही जिथे नेहमी उपलब्ध असता त्या त्या ठिकाणचं संदेश काय आले आहेत किंवा आपल्या एकंदर पोस्टिंगला, फोटोला वा व्हिडिओला किती प्रतिसाद व लाईक्स मिळाले आहेत ह्याची आपल्याला बघण्याची वेड्यासारखी सवय लागली आहे. दिवसातले किती वेळ आपण ह्या छोट्या अशा बछड्याला हातात घेऊन बसतो त्याला काही तुलना नाही. परंतु ही सवय जास्त अतिरेक होता कामा नये असे सर्वांचेच आता मत आहे. मी मात्र जेव्हापासून ह्या सोशल मीडियाच्या माध्यमामध्ये भाग घेऊ लागलो त्यावेळेपासून स्वतंत्र विचार करायची मला सवय लागली. माझ्यामध्ये जे काही कल्पनाशक्ती, निरीक्षण वा इतर लेखन गुण होते त्यांना इथे वेगवेगळ्या रूपात वाव मिळतो असं माझ्या लक्षात आलं आणि तेव्हापासून माझी ह्या माध्यमातील उपस्थिती उत्तरोत्तर वाढत चालली. तसा मी गेली 40 वर्ष विविध प्रकारचे लेखन करत आलो आहे. मात्र ते प्रासंगिक असे किंवा एखादे सदर चालवण्यासाठीची जणू सक्ती असे. म्हणजे ज्योतिष म्हणा, टेलिव्हिजन म्हणा, चित्रपट, नाटक, साहित्य आणि इतर काही घडामोडी ह्यावर मी नियमितपणे विविध मासिकांमध्ये लेखन करत असेच, परंतु तेव्हाचा लेखक मी आणि आता सोशल मीडियावर उपलब्ध होणारा मी ह्यात फरक आहे असे मला ध्यानात येऊ लागले. स्मार्टफोन आल्यापासून तर माझी जी प्रगती होत गेली ती माझ्या मुन्सन ग्रँडसन चॅनेल आणि त्याच नावाचा ब्लॉग ह्यावरून तुमच्या लक्षात आली असेलच. अशा वेळेला मी सोशल मीडियावर कशा तऱ्हेची आपली आचारसंहिता असावी यासाठी एक तक्ता तयार केला आणि शिस्तीत आपण भाग घेतला पाहिजे असं ठरवू लागलो. त्यावेळच्या माझ्या नियमांकडे आता जेव्हा मी वळून बघतो तेव्हा मला त्यातील काही नियम अतिशय चुकीचे होते असं आढळून येत आहे. विशेषतः आलेला संदेश, मग तो फोटो असो, मजकूर असो वा व्हिडिओ असो, तो मी सहसा पुढे पाठवत नसे. शक्यतोवर मी माझे संदेश फेसबुकवर विविध ग्रुपमध्ये टाकत असे, परंतु इतर मंडळींचे संदेश फेसबुक ग्रुपवर बिलकुल वाचत नसे. म्हणजे माझ्यापुरते मी हे सारे बंदिस्त करून घेतले होते आणि त्यात मला फुशारकी वाटत असे, कारण माझ्या लक्षात आले होते की बहुतेक जण आला संदेश की पुढे पाठवला, आला संदेश की पुढे पाठवला असं करत असत. व्हिडिओ आहे, त्याचा विषय काय आहे हे न कळवता सरळ तसाच व्हिडिओ पुढे पाठवला तर ते चुकीचे होय. त्या विषयाची माहिती देऊनच पुढे पाठवला तर समोरचा माणूस तो उघडायचा की नाही ते ठरवू शकतो. त्यामुळे अनाहूत असे अनेक संदेश आपल्या फेसबुक म्हणा, व्हॉट्सॲप वॉलवर येऊन थडकत असतात. त्यावेळेला मला असं वाटलं की आपण इतरांचेही काय संदेश येतात ते बघायला हवे, अभ्यास करायला हवा. आणि हळूहळू माझ्या लक्षात आलं की ते संदेश देखील अतिशय मार्गदर्शक, उपयोगी, माहितीपूर्ण असतात. आणि नंतर मला कळून चुकलं की हे सोशल मीडियम हे खरोखर क्रिएटिव्हिटीला प्रचंड वाव देणारं असं माध्यम किंवा प्लॅटफॉर्म आहे.
कारण अधूनमधून इतके उपयुक्त असे संदेश किंवा व्हिडिओ येत असतात की ते खरोखर इतरही जणांनाही पाठवावे असे वाटत असते. उदाहरणार्थ, मला नुकतेच काही व्हिडिओ आले, त्यातील प्रत्येकाचं वैशिष्ट्य वेगळं होतं. कुठे चांगले विचार होते तर कुठे अतिशय मनोरंजक माहिती होती. उदाहरणार्थ, आतापर्यंत आपण टिटानिक बोट किंवा इतर महाकाय बोटींबद्दल माहिती घेतलेली आहे, पण आता एक अटलांटिकमध्ये क्रूजसारखी फिरू शकणारी अशी रॉयल लायनर तयार करण्यात आली आहे आणि त्याची साद्यंत माहिती त्या व्हिडिओमध्ये दिली होती. जणू काही एखादे लंडन वा मुंबईसारखे शहर छोट्याशा रूपात त्या बोटीवर आहे असेच त्याचे स्वरूप होते. अक्षरशः चित्तथरारक असाच तो व्हिडिओ होता. आता मला सांगा, हा असा व्हिडिओ जर नुसताच बघून डिलीट केला तर ते योग्य आहे का? आपोआपच आपण तो पुढे पाठवू लागलो. दुसरा एक व्हिडिओ आला, तो देखील अतिशय मनोरंजक आणि अंतर्मुख करणारा होता. त्या निवेदनामध्ये एक निवेदिका बाबाचं आयुष्यात काय महत्त्व असतं ते बालपणापासून अखेरपर्यंत काही काही टप्प्यांमधून मांडत गेली. जसं सुरुवातीच्या काळात हळूहळू आपल्याला बाबा चांगले, अधिक चांगले आणि आदर्श वाटतात. तारुण्यानंतर मात्र उलटी गंगा सुरू होऊन हळूहळू आपल्याला पिढीमधला बदल जाणवत जातो आणि त्यानंतर उत्तराच्या वयामध्ये आपल्याला लक्षात येतं की आपल्याला जसं आई वडिलांनी, बाबांनी वाढवलं त्या तऱ्हेचं आपण आपल्या मुलांना वाढवू शकत नाही हो. म्हणजे एक प्रकारे पिढ्यांच्यामधलं अंतर, काळामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या होणाऱ्या जीवनशैली आणि मनोभूमिका ह्यांचे साद्यंत वास्तववादी आणि विचार करायला लावणारे असे दर्शन त्या व्हिडिओमध्ये होते. खरोखर जीवनाकडे एका वेगळ्या दृष्टीने पाहण्याची अशी ती कहाणी होती.
आता मला त्यामुळे समजून चुकले की social medium is really a platform for lateral thinking or creative thinking. काय काय चांगलं आहे, काय चांगलं घडतंय ते पाहत राहा, वेचत राहा. जर चांगलं असलं तर पुढे जात राहा, कारण त्यामुळेच तुम्ही स्वतः तर शहाणे होणारच आहात, इतरांनाही तुम्ही अधिक शहाणे करू शकणार आहात. अशा तऱ्हेचे तुम्हाला व्हिडिओ येतात, काही संदेश तर अतिशय उत्तम असतात. आता त्यातीलच एक संदेश असा होता की चांगल्या वेळेपेक्षा चांगली माणसं आयुष्यात येणं हे अधिक मोलाचं असतं. छोटासाच विचार, पण किती उपयुक्त. चांगली माणसं आयुष्यात येणं हे खरोखर भाग्य असतं. अर्थात चांगली माणसं कोणती आणि आपल्याला अयोग्य माणसं कोणती हे शोधण्याचं तारतम्य मात्र प्रत्येकाला आलं पाहिजे. म्हणून आज मागे वळून पाहताना या ध्वनिफितीमधून मला माझी पूर्वीची चूक कळली आहे. सोशल मीडिया हे खरोखर एक अत्यंत उपयुक्त असं माध्यम आहे आणि त्याचा उपयोग आपण अधिक आदर्शपणे चांगल्या प्रकारे जर करू शकलो तर समाज, व्यक्ती आणि एकंदर संस्कृती देखील सुधारू शकेल. या प्रकारचे विचार माझ्या मनात आले आहेत. मी तरी आता याच दृष्टीने सोशल मीडियमकडे बघणार आहे. व्हॉट्सॲपवरचे संदेश तर मी हे तुम्हाला उलगडून दाखवलेच. आता यापुढे मी फेसबुकवर ज्या ज्या ग्रुप्समध्ये हजर आहे तिथले देखील इतरांचे संदेश, व्हिडिओ काय असेल ते वाचत जाणार आहे, बघत जाणार आहे आणि त्यातून देखील माझं एकंदर जीवन, मनोभूमिका अधिक समृद्ध होणार आहे, यात वाद नाही. मला वाटतं तुम्ही देखील सोशल मीडियमकडे अशा तऱ्हेने बघायची दृष्टी ठेवा, नावं ठेवू नका. उलट आहे माध्यम, तंत्र, त्याचा उपयुक्ततेसाठी उपयोग करा, एवढंच मला सांगणं आहे.